नुकसान करण्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे.
बरोबर. पाकिस्तानकडून आणि सातत्याने सीमावर्ती नागरी भागांवर दहशतवादी कुरापती सुरू असताना भारतानं सैनिकी प्रतिसाद फक्त लष्करी ठिकाणी दिला, या धोरणाची भूमिका कशी स्पष्ट करता येईल?
LOCच्या भागात सीमेपर्यंत आपले नागरिक राहतात, खास तर पुंछ राजौरी या भागामध्ये किंवा इव्हन नौशेरा आणि अशा भागामध्ये. तर पाकिस्तानच्या ज्याला तोफखानांचा हल्ला होतो त्यामुळे त्यांचं पण पुष्कळ नुकसान होतं. आणि पुंछमध्ये त्यांनी खास मुद्दाम तिथल्या गुरुद्वारावरती हल्ला केला, ज्यामध्ये 16 नागरिक हे मारले गेले होते. तर आता त्या भागातले जे नागरिक आहेत त्यांना जो पल्ला आहे किंवा जे रेंज आहे पाकिस्तानच्या आपल्या तोफखानची आणि ही त्याच्यात त्यांना पलीकडे हलवलं जातं, ज्याच्यामुळे त्यांचं नुकसान होणार नाही पण त्यांच्या प्रॉपर्टीचं नुकसान होईल. तर इथे आपण पाकिस्तानच्या दहशतवादावरती हल्ले करतोय, पाकिस्तानी सैन्यावरती हल्ले करतोय, परंतु आपल्याला थोडीशी पॉलिसी बदली करून जे पाकिस्तानचे नागरिक LOCच्या भागात राहतात त्यांना सुद्धा घाबरवण्याचं काम आपण सुरू करायला पाहिजे. कारण जोपर्यंत जसे आपले नागरिक मागे आलेले आहेत तसे त्यांच्या पण नागरिकांना आपण मागे ढकलण्याची गरज आहे, यामुळे तिथे उलथापाथल मातेल आणि पाकिस्तानवरती तिथले नागरिक दबाव टाकण्याचा प्रयत्न करतील की तुमच्यामुळे आमचं नुकसान होत आहे. म्हणजे नागरिकांना मारणं हे आपलं कधीही म्हणजे उद्देश नाहीये, परंतु थोडा जवळपास फायरिंग करून त्यांना घाबरवून त्यांना मागच्या भागात लोटणं हे एक महत्वाचा युद्धाचा डावपेच असायला पाहिजे. कारण पाकिस्तान पुन्हा पुन्हा आपल्या नागरी वस्तींवरती हल्ला करतो आहे. तर केवळ लष्करी आणि दहशतवादी टार्गेटवरती लक्ष ठेवून चालणार नाही, पाकिस्तानच्या नागरिकांना सुद्धा खास तर सीमावर्ती भागामध्ये घाबरवणं तेवढंच गरजेचं आहे. त्याच्यामुळे ते मागे पलायन करतील आणि पाकिस्तानवरती मोठा प्रभाव पडेल.
हे सगळे जे हल्ले होत आहेत यामध्ये